इगतपुरी पोलिटिशियनच्या हद्दीमध्ये मीनाताई था ठाकरे संकुल या ठिकाणी कॉल सेंटर सुरू आहे याबाबतची माहिती मिळाल्यानंतर त्या ठिकाणी प्रभारी अधिकारी इगतपुरी यांनी व सायबर सेलचे अधिकारी यांनी संयुक्तपणे छापा टाकल्यानंतर त्या ठिकाणी साधारणतः चाळीस ते, ते नतर, पन्नास लोक लॅपटॉप आणि कॉम्प्युटरच्या समोर बसलेले निदर्शनास आले त्यांच्याकडे ह्या लिगल परमिशन्स आणि काय काय या याबाबतची माहिती घेतली त्याच्यानुसार त्यांच्याकडे शॉप ऍक्ट आणि इतर सर्व ज्या परवानग्याची आवश्यकता असते त्या नव्हत्या त्यांची कार्यपद्धती पाहिल्यानंतर त्या ठिकाणी बँकेकडून आलेली माहिती याच्या व्यतिरिक्त इतर लोकांनासुद्धा महाराष्ट्रातल्या कॉल करून त्यांनी कर्ज घेतलेलं आहे आणि कर्जासाठी धमकीचे फोन त्यांना जात होते तशा स्वरूपाच्या तक्रारी त्या फोनवरून ज्यांना त्यांना कॉल केलेले आहेत त्या लोकांकडून सुद्धा प्राप्त झाल्या आणि हे ज्यांनी कर्ज घेतलेलं आहे त्याच्या व्यतिरिक्त भरपूर लोकांना फोन करून धमकी देऊन त्यांच्याकडून पैसे वसूल करण्यासाठी दबाव आणत होते हा सर्व प्रकार सातत्याने गेल्या काही वर्षापासून त्या ठिकाणी सुरू होता याबाबत इगतपुरी पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये दोन व्यक्तींना अटक करण्यात आलेली आहे जे चालक होते त्या दोघांनाही अटक केलेली आहे मान्य न्यायालयाच्या समोर त्यांना घेऊन गेल्यानंतर एकोणीस तारखेपर्यंत त्यांना पी सी आर मिळालेला आहे ठिकाणावरून साधारणतः चोवीस लाख बत्तीस हजाराचा मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला आहे आणि याच्यामध्ये किती व्यक्तींना कॉल केले होते कर्जदारा व्यतिरिक्त गेले होते का त्या बँकेकडून खरोखर यांना अथोरायझेशन दिलेलं होतं का या सर्व बाबतीमध्ये तपास सध्या सायबर सेलकडे सुरू आहे याच्यामध्ये जे कॉल करत होते त्यांना मालकांनी ज्या पद्धतीने नंबर उपलब्ध करून दिले होते त्याप्रमाणे ते, ते सांगत होते त्यांना तसं ट्रेनिंग दिलं गेलं होतं त्यामुळे ते त्यांना कामाला लावणाऱ्या लोकांना त्यांना नोकरीसाठी ठेवणाऱ्या लोकांना हे खऱ्या अर्थाने त्यातले आरोपी आहेत त्या दृष्टिकोनातून सर्व शोध तपास सुरू आहे बँकेचे कोणीही अधिकृत समोर येत नाहीत वारंवार त्यांना सूचना दिल्यानंतर सुद्धा बँकेचे कुठलेही अधिकारी समोर आलेले नाहीयेत तपासामध्ये त्यांना या तपासाच्या दरम्यान त्यांना समोर बोलवलं जाईल आणि सत्य परिस्थिती शहानिशा केली जाईल एनसीएन न्यूज साठी रोहनद्यानी नाशिक